लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक शंभर टक्के फायद्याची, शंभर टक्के स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार आणि किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर.
मर्दवाडी येथील महावितरण कंपनीच्या उपकेंद्रातील केबल चोरणाऱ्या दोन महिलांना आष्टा पोलिसांनी रंगेहात पकडले. मर्दवाडी तालुका वाळवा येथील महावितरण कंपनीच्या आवारातून दीड लाख रुपयांची चाळीस मीटर लांबीची केबल चोरट्यांना आष्टा पोलिसांनी रंगेहात पकडले. त्यांच्याकडून केबल वाहतुकीला वापरण्यात येणाऱ्या रिक्षासह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पांडुरंग महादेव साळुंके, वय त्रेपन्न वर्ष, धंदा ऑपरेटर, महावितरण कंपनी मर्दवाडी उपकेंद्र, राहणार गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी आष्टा पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सुमन सुरेश गोसावी वय चाळीस वर्षे, राणी विकास गोसावी वय अडतीस वर्ष, श्रेयस नंदकुमार गायकवाड वय तेहतीस वर्ष, तिघे राहणार गोसावी गल्ली, माधवनगर, सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आज शुक्रवारी बाराच्या सुमारास महावितरण कंपनीच्या मर्दवाडी येथील उपकेंद्रात ही घटना घडली. चोरट्यांनी चोरीची दीड लाख रुपये किमतीची चाळीस मीटर लांबीची तांब्याच्या धातूची काळ्या रंगाचे प्लास्टिकचे कोटिंग असलेली केबल रिक्षातून पळवून नेण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडले.